आज आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये एक प्रश्न सर्वांच्या चर्चेचा आहे, तो म्हणजे मराठा आरक्षण. खरं तर मराठा आरक्षणाबद्दल अनेक पक्ष, संघटना, संस्था, समाजसेवक, कार्यकर्ते सर्वांनी आरक्षणाच्या बाबतीत आपले आपले मतं मांडलेली आहेत. खरं तर मराठा समाजाला आरक्षण द्यावा का देऊ नये? आमचं तमाम बौद्धाचं मत असं आहे की मराठा समाजाला आरक्षण तातडीने द्यावं, विना विलंब द्यावं. कारण आपण जर महाराष्ट्राची आणि इतर राज्याची परिस्थिती पाहिली तर मराठा समाजातील काही प्रस्थापित माणसं मुठभर आहेत की त्यांच्याकडं राजसत्ता पिढ्यानपिढ्या आलेली आहे, त्यांच्याकडं सहकार क्षेत्र पिढ्यानपिढ्या आलेलं आहे, त्यांच्याकडं दूध क्षेत्र हे पिढ्यानपिढ्या आलेलं आहे. परंतु काही त्यांना मी उपेक्षित मराठा म्हणेल किंवा त्यांना संधी डावललेले मराठा असं म्हणेल की त्यांना ह्या विकासाच्या गंगा त्यांच्यापर्यंत पोचलेल्या नाहीत. बरेचसे मराठा समाजातील घराणी यांनी देशामध्ये, केंद्रामध्ये महत्त्वाचे मंत्रिपद उपभोगलेले आहेत. बहुतांश मराठा हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झालेले आहेत. कारखान्याचे चेअरमन असतील, दूध संघाचे अध्यक्ष असतील, इने अनेक सहकारी संस्था, सोसायट्या यामध्ये मराठा समाजाचं वर्चस्व आहे. नव्हे तर जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समित्या यावर सुद्धा मराठा लोकांची सत्ता आहे, परंतु ती मुठभर घराणीच पुढे गेलेली आहेत. यामध्ये बराचसा असा समाज आहे की अजूनही मराठा समाज मोलमजुरी करतो, मराठा समाज शहराच्या ठिकाणी पडेल ते काम करतो. मराठा समाज शेतीच्या बाबतीत अजूनही शेतीच्या वाटण्या झाल्यामुळं मराठा समाजानं शेतीचं क्षेत्र नाही आणि नाईलाजाने त्यांना आपलं गाव सोडून मुंबई पुण्याच्या ठिकाणी नोकरी करावं लागते, मिळेल ते काम, मिळेल ती चाकरी करावं लागते. पण या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला निश्चित आरक्षण दिलं पाहिजे, कारण ही आरक्षणाची कल्पना राजर्षी शाहू महाराजांनी नुसती मांडलीच नाही तर प्रत्यक्ष अंमलबजावणीत आणली आणि कोल्हापूरच्या संस्थानामध्ये पन्नास टक्के आरक्षण त्यांनी दिल्याचं उदाहरण जगजाहीर आहे. आजही मराठा समाजाच्या जमिनीचं क्षेत्र हे वाटण्यामध्ये जाऊन मराठा समाज शेतीवर आता अवलंबून नाही. मग अशा वेळेस त्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्थिती बिकट असल्यामुळं मराठा समाजाला निश्चितपणे बिहारच्या धर्तीवर हे जे आरक्षणाची जी अट आहे, मर्यादा, ती मर्यादा हटवून महाराष्ट्र सरकारने तसं तसा कायदा करावा, केंद्राची मान्यता घ्यावी, संसदेने त्याला मान्यता द्यावी आणि घटना दुरुस्ती करून निश्चितपणे मराठा समाजाला जे संधीपासून वंचित आहेत, जे विकासापासून वंचित आहेत, अशा मराठा समाजाला निश्चितपणे आरक्षण नोकऱ्याचं असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर बाबीतलं आरक्षण आहे ते निश्चितपणे मराठा समाजाला भेटलं पाहिजे, अशी आमच्या तमाम बौद्ध समाजाची इच्छा आहे. नव्हे तर सक्रिय असा पाठिंबा आहे. आम्ही दौंड शहरातसुद्धा मराठा समाज ज्यावेळेस आंदोलन करतो त्यावेळेस आम्ही त्यांच्याबरोबर असतो. आमचे सर्व बौद्ध नेतेसुद्धा मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहेत आणि ते का मिळू नये, निश्चितपणे सरकारने यात आता वेळ घेऊ नये, जरूर त्या सर्व उपाय, घटनात्मक उपाय त्यावर योजावेत आणि तशा प्रकारचं निर्णय घ्यावा. केंद्र सरकारने सुद्धा त्यांना घटनेमध्ये निश्चित कायदा करून कायद्यापुढं टिकणारं आरक्षण द्यावं की जेणेकरून हा समाज इतर घटकाच्या बरोबर येईल आणि मराठा समाजसुद्धा इतर समाजाप्रमाणे त्यांची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रगती करू शकेल. तेव्हा माझं असं सरकारला आणि सर्व जनतेला आव्हान आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निश्चित आपला पाठिंबा असला पाहिजे, तर जसा आमचा बौद्ध समाजाचा आहे. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.